हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, मुंबई गेलोय आणि उद्या दिवाळीची पहिली आंघोळा, दिवाळीच्या पहिलो दिवस आहे पहिल्या आंघोळीच्या. आणि मार्केटमध्ये शॉपिंगसाठी इलाव, पण तुफान गर्दी आहे. मुलुंड वेस्टला इलाव. तर आज हा दिवाळी पहाट, सकाळी लवकर उठलोय. बाहेर अजून जाग नाही आहे काय, लाईट वगैरे सगळीकडे लागली होत, पण अजून फटाके वगैरे काहीतरी वाजतात. आंघोळ वगैरे करून घेतोय, नंतर दिवाळी पहाटला जायचं. आंघोळ वगैरे झाली, नरकासुराचा समाचार घेतोय. खूप कडू हा. तर आपण निघालो आता दिवाळी पहाटला. महाकवी कालिदास वाचलेले होते, पण कधी त्यांच्याशी संबंधित असा त्याचा क्षेत्र बघितलेला नाही होता. तर त्यांच्या नावाच्या नाट्य मंदिरात समोर येईल आणि हेच कार्यक्रम आहे. दिवाळी पहाटला जास्त ती वयोवृद्ध माणसंच दिसतात, क्वचितच काहीतरी आपल्या इच्छी माणसं आहेत. चला, एकदाची आत घेतले नाही.
सुस्वागतम. सर्व.
गगन सदन तेजोमय गगन सदन तेजोमय तिमिर हरुण करुणाकर दे प्रकाश दे अभय गगन सदन तेजोमय.
गगन सदन. अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे, हरी पाहिला रे, अजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, अजी सोनियाचा दिनू. सबाह्य अभ्यंतर.
करायला नाही बसले, त्यांचं नावच लखलखतंय आपोआप. विचार जेव्हा मनात दाटून येईल ना, तेव्हा खऱ्या अर्थी ज्ञानोबांचं म्हणणं आपल्याला कळेल. सूर्य अधिष्ठिली प्राची जगा राणीवदे प्रकाशाची, एवढंच आपण म्हणतो. प्रकाश म्हणजे वैभव, राणीव म्हणजे वैभव प्रकाशाचं. पण त्याच्या पुढची ओळ फार महत्वाचे, तै श्रोतिया ज्ञानाची दिवाळी करी. या ज्ञानाची दिवाळी करायला कोणीतरी घरी यावं लागतं हे लक्षात घ्या. आणि म्हणून पुढची स्वारी कोण येणार आहे? वासुदेव हे एक मुरार्याचंच रूप आहे. आमच्या घरात हल्ली माणसं येत नाही. लोकसंस्कृतीतली संस्कृती कशी येईल एकदा विचार करा आणि मग पुढचं गाणं ऐका.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवीत आली वासुदेवाची स्वारी.
आली माझ्या घरी दिवाळी, आली माझ्या घरी दिवाळी, सप्तरंगात न्हावून आली, सप्तरंगात न्हावून आली, आली माझ्या घरी दिवाळी आली माझ्या घरी दिवाळी. अंगी देवा सुगंध बरसत आले, हर्ष दाटे उरी नाथ आले घरी, हर्ष दाटे उरी नाथ आले घरी. आ सोन उधळीत आले भूपाळी.
अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग.
अधीर मन झाले मधुर घन आले, धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले. अधीर मन झाले धुक्यातुनी नभातले सख्या प्रिया सरीतुनी सुरेल धुंद स्वर हे आले. मी अशा रंगाची मोतिया अंगाची केवड्या गंधाची बहरले उमगले रानाला देखला माझ्या सरदाराला समजले रे, काळजा झाला रे, झेलला भाला रे, गगन भरी झाले रे, अधीर मन झाले.
मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर.
हो हो हो. राजा ललकारी अशी घे, हाक दिली साद मला दे. हो राजा ललकारी अशी घे, हाक दिली साद मला दे. हो राजा ललकारी अशी घे.
आज तू डोळ्यात माझ्या, आज तू डोळ्यात माझ्या, मिसळूनी डोळे पहा, तू अशी जवळी राहा, तू अशी जवळी राहा.
लावील पैजल आपली पुढं. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, यगा रामाच्या बाणाचा रे यगा बाणाचा. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, यगा रामाच्या बाणाचा रे यगा बाणाचा. तान्या सर्जाची हनामी जोडी, तान्या सर्जाची हनामी जोडी, पुन्हा हुबीत हाती घोडी माझ्या राजा रे, पुन्हा होवीत हाती घोडी माझ्या राजा रे. डौल मोराच्या मानचा रे डौल मानचा, यगा रामाच्या बाणाचा रे यगा बाणाचा. धरती आभाळाची चाक, त्याच्या दुनवेची हो गाडी, सूर्य चंद्राची र जोडी, सूर्य चंद्राची र जोडी, त्याच्या स्वर्गाची र माडी, स्वर्गाची माडी, त्याच्या स्वर्गाची र माडी, स्वर्गाची माडी. डौलपुराच्या उर्स तर करतीची जोडी, पंचाचा मांडी माझ्या राजाने, पंचाचा मांडी माझ्या राजाने. डौलपुराच्या डौल मानाचा, यगा रामाच्या बाणाचा, यगा बाणाचा. हे तान सर्जाची हनामी जोडी, तान सर्जाची हनामी जोडी, पुन्हा होवीत हाती घोडी माझ्या राजाने, पुन्हा होवीत हाती घोडी माझ्या राजाने. डौल मोराच्या मानाचा, डौल मानाचा, यगा रामाच्या बाणाचा, यगा बाणाचा.
आला आला वारा, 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 संगी पावसाच्या धारा, धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगी पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा संगी पावसाच्या धारा, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा, सया निघाल्या सासुरा. आला आला वारा.
महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गो.
दिवाळी पहाटचा कार्यक्रम अजून चालूच आहे, पण वाजले 9:30 आणि आपल्या घराकडे साव्या आणि श्रीषाक ठेवून इला आहे एकटीचा, त्यामुळे आधी घरात जाऊया, नाही तर आयक खातील पोरा.